नमस्कार. chhatrapati sambhajiraje यांचा आज वाढदिवस आणि या निमित्तानं त्यांनी लोकसभेच्या तोंडावर एक सूचक विधान केलेलं आहे आणि ते म्हणालेले आहेत की महाराष्ट्र हे तर माझं कार्यक्षेत्र आहेच, पण आता देशात कसं जाता येईल याकडे आता लक्ष दिलं पाहिजे, अशा पद्धतीचं विधान जे आहे chhatrapati sambhajiraje यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केलेला आहे. बघूया chhatrapati sambhajiraje काय म्हणाले.
मला असं वाटतं की चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टी बोलावेत आणि वाढदिवसाच्या निमित्त एवढंच मी सांगू इच्छितो की लोकांची सेवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला करायची. सगळ्या <clears throat> अंबाबाई असेल, भवानी देवी असतील, किंबहुना अनेक सगळे देव असतील आणि महापुरुष म्हणजे शिवाजी महाराज, शाहू महाराजांनी मला आशीर्वाद द्यावा.
राजे, नाशिकवरून शेकडो कार्यकर्ते आलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या गाड्या, नाशिकवरून शेकडो कार्यकर्ते आलेले आहेत.
राजे, राजे.
भावी मुख्यमंत्री असा उल्लेख गाडीच्या पोस्टरवर दिसतोय,
कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे.
नाही, माझं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्र आहे.
कशा पद्धतीने?
पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढत आहे. आज नाही, 10-15 वर्षापासून काढत आहे. आता महाराष्ट्राच्या पलीकडे देशात कसं जाता येईल त्याच्याकडे माझं लक्ष आहे.
राजे, 2 तारखेपासून तुम्ही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तुम्ही नव्हता, आता समोर.
कार्यक्रमाला आलेला नव्हता, त्यामुळे काय नेमकं?
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.